मी सुप्रिया गुंड पाटील, राष्ट्रवादी महिला प्रदेश सरचिटणीस.
तालुक्यातून निरंजन भूमकर यांच्यासोबत तेरा नगरसेवकांचा शरदचंद्र पवार गटात पक्षप्रवेश झालाय, त्याबाबत आपण काय माहिती द्याल?
काल निरंजन भूमकर यांचा त्यांच्या तेरा नगरसेवकांसहित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामध्ये प्रवेश झालेला आहे. खरं तर विधानसभेच्या तोंडावर असा प्र पक्षप्रवेश होणं आणि तेही जवळच्या व्यक्तीकडून होणं खरं तर धक्कादायक आहे. परंतु निश्चितच या आगामी काळामध्ये या निवडणुकांमध्ये जे सोबत आहेत त्यांना सोबत घेऊन आणि जे नाहीत त्यांच्याशिवाय ह्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट या ठिकाणी बार्शी तालुक्यामध्ये कार्यरत राहणार आहे.
राष्ट्रवादी अजित पवार गट बार्शीतनं संपली का मग?
अजिबात असं म्हणता येणार नाही, कारण जोपर्यंत मी आहे तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट कधीच संपणार नाही. बार्शी तालुक्यामध्ये मी जिल्हाध्यक्ष असताना ज्या पद्धतीनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते सक्रियपणे काम करत होते त्याच पद्धतीनं आगामी काळात देखील आपण बा राष्ट्रवादी बार्शीमध्ये त्या पद्धतीनं काम करताना त्या पद्धतीने सक्रिय पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी आपण निश्चितच बघू शकतो.
महायुतीचे उमेदवार राजेंद्र राऊत यांना वैराग बागेतून मतावर काही इफेक्ट होईल का?
आपण जर पाहिलं तर महायुतीचे उमेदवार राजेंद्र राऊत यांनी तळागाळात जाऊन काम केलेलं आहे, लोकांच्या अडीअडचणी सोडवलेल्या आहेत, लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत. बार्शी तालुक्याला मोठ्या प्रमाणामध्ये शहर आणि ग्रामीणमध्ये निधी देखील आणलेला आहे. आपण मागील पाच वर्षामध्ये बार्शी शहर व तालुक्याचा झालेला कायापालट या माध्यमातून बघू शकतो. या सर्व कामांचा लेखाजोखा घेता तसेच राज्य सरकारने, महायुती सरकारने महिलांच्या ध्येय धोरणाबाबत, महिलांच्या सुरक्षिततेसाठी किंवा महिलांच्या कल्याणकारी योजना असतील, ज्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, वयोश्री योजना असतील, या सर्व गोष्टींचा लेखाजोखा जर आपण पाहिला तर या सगळ्या गोष्टींचा की पक्षामध्ये कोण राहतं किंवा कोण सोडून जातं याचा फारसा काही फरक पडेल असं मला वाटत नाही.
ज्यावेळेस निरंजन भूमकर व तेरा नगरसेवक यांनी शरद पवार गटात पक्षप्रवेश केला त्यावेळेस बार्शी तालुक्यात तालुक्यासाठी अजित पवार गटांच्या वरिष्ठांनी काही चर्चा केली का याबाबत?
ज्यावेळी जो कोणी व्यक्ती पक्षप्रवेश दुसरीकडे करतो किंवा पक आपला पक्ष सोडून जातो त्यावेळेला तो कधीच वरिष्ठांकडे चर्चा करत नाही. अगदी जवळच्या त्यांच्या सहकाऱ्यांना देखील याबाबत कुठलीही भनक नसते. त्यामुळे ह्या पक्षप्रवेशाबाबत देखील निरंजन भूमकरांनी जो शरद पवार गटामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे याबाबत वरिष्ठ असतील किंवा पदाधिकारी यांना याबाबत कुठलीही माहिती नव्हती. त्यांच्यासोबत जेवढ्या नगरसेवकांनी प्रवेश घेतला त्यां त्यांच्यामध्येच तेही ऐन प्रवेशाच्या वेळेला त्याबद्दल माहिती त्यांना कळवली गेली होती.
राष्ट्रवादीचं नेतृत्व तुम्हीच का?
खरं तर आपण स्वतःला नेतृत्व म्हणून नेतृत्व कुठलंही उदयास येत नसतं. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक सामान्य कार्यकर्ती आहे. एक शेतकरी कुटुंबातील मुलीला रुपालीताई चाकणकर असतील, आदरणीय दादा असतील यांनी संधी दिली आणि आज इथपर्यंत मी पोहोचलेली आहे.
परंतु येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेला खरं तर पक्षाला नेतृत्वाची गरज होती किंवा पदाधिकाऱ्यांची गरज होती, त्यावेळेला ज्या लोकांनी पक्ष सोडून दुसरीकडे प्रवे प्रवेश केलेला आहे, अशा वेळेला पडत्या काळामध्ये मी राष्ट्रवादीचं काम या ठिकाणी प्रामाणिकपणाने करत आहे. आणि नेतृत्वाचा विषय राहिला तर तो नेतृत्व हे जनता ठरवेल. माझं काम या ठिकाणी मी फक्त प्रामाणिकपणे कार्यरत कार्य करत राहणार आहे आणि नेतृत्वाचा विषय जर असेल तर ते याबाबत वरिष्ठ आणि बार्शीतील जनता याबाबत निर्णय घेईल.